नमस्कार, S PRIME न्यूजच्या खासियत या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण यमाई तलाव या तलावावर उभा आहोत. या तलावाचं खास वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे या तलावाचे आज ओव्हरफ्लो झाल्याचं आपण पाहतो. ओव्हरफ्लो झाला आणि तलाव भरला एवढीच खासियत या तलावाची नाही मित्रांनो. खरं तर या तलावाची लाईफलाईन पंढरपूरकरांसाठी जोडलेली आहे, हा इतिहास आहे. कारण आपण पाहिलं तर यमाई तलावाचा वापर सध्या पंढरपूरकरांच्या खुल्या हवेसाठी आणि फिरण्यासाठी केला जातो. त्यामुळं पंढरपूरकर फक्त एवढंच जाणतात की पंढरपूरसाठी यमाई तलाव हा मोकळ्या हवेचं ठिकाण आणि चांगल्या फिरण्याचं ठिकाण मानलं जातं. परंतु पंढरपूरकरांनो, या तलावाचं खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पंढरपूरची ही लाईफलाईन असणारं यमाई तलाव एक 1867 साली याची उभारणी केली गेलेली आहे. याची उभारणी पंढरपूर नगरपालिकेनं यासाठी केली की या तलावातलं पाणी पंढरपूरकरांसाठी पिण्यासाठी जात होतं. हे पाणी फक्त जात नव्हतं तर मित्रांनो, या पंढरपूर नगरपालिकेच्या असणारे नळांच्या हौदांना हे पाणी बिना मोटरचं जायचं. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेला विजेची आवश्यकता आणि मोठ्या मोठ्या हॉर्स पॉवरच्या इंजिनची, मोटारींची आवश्यकता नव्हती. बिना मोटरचं पाणी हे पंढरपूरकरांसाठी मंदिराजवळ असणाऱ्या बडव्या हौदात जाऊन पडायचं. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेची ही योजना त्या काळी सुरू झाली होती. त्यामुळे पंढरपूरकरांसाठी त्या काळी यमाई तलाव म्हणजे एक लाईफलाईन आणि पंढरपूरकरांसाठी एक आवश्यक असणारा भाग मानला जायचा. कॅमेरामॅन ऋषिकेश नवरेसह जाकीर नदाफ.